त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची योजना जर कुठली असेल तर मुख्यमंत्री Mazi ladki bahin yojana, ज्या योजनेच्या अंतर्गत आमच्या बहिणींच्या खात्यामध्ये दर महिन्याला दीड हजार रुपये टाकण्याचा निर्णय आपण घेतला आणि त्याची सुरुवात देखील या ठिकाणी झाली. तुम्हाला सांगतो बहिणींनो, हा निर्णय घेतला ना, सभागृहामध्ये विरोधी पक्षाचे लोक उभे राहायचे आणि म्हणायचे फसवणूक करताय, पैसे देता येणार नाही, तुम्ही देणार नाही, हे पोचणार नाही, हे खोटं आहे, ही लाच आहे. पण आज एक कोटी नव्वद लाख बहिणींच्या खात्यात पैसे पोचले आणि बाकी बहिणींच्या खात्यात ऑक्टोबरमध्ये पोचणार. अडीच कोटी बहिणींच्या खात्यामध्ये महिन्याला दीड हजार रुपये आम्ही टाकणं सुरू केलं. काही बहिणींनी मला सांगितलं त्यांचे पैसे यायचे आहेत, काळजी करू नका, आठवड्याभरात येतील. फक्त एकच माझी विनंती आहे, जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे की जवळपास आपल्या नगर जिल्ह्यामध्ये दीड लाख महिला अशा आहेत की ज्यांचे योजना तर पास झाली आहे पण त्यांचं जे खातं आहे त्या खात्याचं केवायसी झालेलं नाही आहे आणि म्हणून त्या खात्यात पैसे चालले नाही आहेत. आमच्या त्या बहिणींना जिल्हाधिकारी महोदय आणि पालकमंत्री महोदय थोडी मदत करून त्यांच्या खात्याचं केवायसी करून घ्या, जेणेकरून त्यांचे मंजूर झालेले पण पाईपलाईनमध्ये अडकलेले पैसे त्यांच्या खात्यामध्ये जातील. बहिणींनो काळजी करू नका, एकही बहीण आम्ही अशी राहू देणार नाही की जिच्या खात्यामध्ये दिवाळीची ओवाळणी जाणार नाही. आमच्या प्रत्येक बहिणीपर्यंत हे पोचवण्याचं काम आम्ही करणार आहोत.